श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बारा राशींना काय फळ मिळणार, कोणत्या राशींना दिवस असेल अनुकूल आणि कोणत्या गोष्टींपासून बाळगावी लागेल सावधानता. आजच्या दिवसात तुमच्या जीवनात कोणत्या घडामोडी घडणार, कोणती आव्हाने समोर येणार, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, घरातील कामात मन गुंतवाल. महत्त्वाकांक्षी योजना अंमलात आणाव्यात. सुसंवादातून लाभ होतील. परिश्रमाची कास सोडू नये. विरोधक शांत राहतील. जोडीदार तुमच्यावर खुश राहील. कार्यक्षेत्रात उत्तम प्रगती होईल. मौज मजा करण्यात दिवस जाईल. मान सन्मानाचे योग आहेत. नवीन कामात उत्साह जाणवेल. वृषभ, कृतीतून ताण हलका होईल. भावनिक वळणे येऊ शकतात. कामात सुलभता येईल. प्रशंसेचा दिवस आहे. शेजाऱ्यांचा त्रास होऊ शकतो. दाम्पत्य जीवनात आनंद राहील. काही कामात अधिक श्रम घ्याल. विद्यार्थ्यांना दिवस लाभदायक असेल. अचानक धनलाभ होऊ शकतो. पित्तविकार वाढू शकतात. मन शांत ठेवा. मिथुन, कथित गोष्टींवर विश्वास ठेवू नका. आपली काळजी घ्यावी लागेल. वाढीव मेहनत करावी लागू शकते. भावंडांशी वाद घालू नका. उगाच टोकाची भूमिका घेऊ नका. गुंतवणुकीच्या योजना सावधपणे कराव्यात. वडिलोपार्जित कामातून लाभ संभवतो. अधिकाऱ्यांना भेटता येईल. कमिशनच्या कामातून लाभ मिळवाल. कर्क, नवीन कामात गळून जाल. पत्नीचा लाडीक हट्ट पुरवावा लागेल. गोड बोलण्यातून लोकसंग्रह वाढेल. ताण व त्रस्तता घालवावा लागेल. कामाचे योग्य नियोजन व नियंत्रण ठेवावे. गुंतवणुकीच्या योजना सावधपणे कराव्यात. तरुणांचे विचार जाणून घ्याल. झोपेची तक्रार जाणवू शकते. आर्थिक लाभ संभवतो. सिंह, व्यापारी वर्गाला चांगला लाभ होईल. मित्रांची उत्तम साथ मिळेल. नवीन काम सुखावणारे असेल. स्त्रियांनी आपली मते ठामपणे मांडावीत. आज काहीतरी वेगळे शिकायला मिळेल. बोलताना भान राखावे लागेल. अनाठायी खर्च करू नका. मानसिक चंचलता जाणवेल. आघळपघळ बोलणे टाळावे. कन्या, कामाच्या ठिकाणी बदलाचे वारे वाहू लागेल. जोडीदाराशी जुळवून घ्यावे लागेल. नातेवाईकांमुळे अडचणी येऊ शकतात. प्रत्येक गोष्टीत गोडी वाटेल. मित्रांशी वाद घालू नयेत. मुलांसाठी लाभदायक गोष्टी घडतील. राजकीय भूमिकेतला यश येईल. आवडीच्या पदार्थांवर ताव मारायला मिळेल. तूळ. तरुण वर्गाला आशादायक संधी मिळेल. भावंडांचे अधिक प्रेम मिळेल. तुमचा उत्साह वाढीस लागेल. अतिघाई चांगली नाही. सामाजिक भान राखावे लागेल. मित्रांच्या सहवासात रमून जाल. जमिनीच्या कामातून लाभ होऊ शकतो. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. राजकारणी व्यक्तींना लाभदायक दिवस. वृश्चिक. नवीन योजना सफल ठरतील. मोठ्या लोकांशी भेट होईल. मित्रांचे संपूर्ण सहकार्य लाभेल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. जवळच्या प्रवासात सतर्क राहा. जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात. जुन्या मित्रांशी संपर्क साधावा. नियोजित कामे पार पडतील. घरगुती प्रश्नांकडे अधिक लक्ष द्यावे. थकवा दूर होईल. धनु. वेळेचे भान ठेवावे लागेल. कामे धीम्या गतीने पार पडतील. सकारात्मक फळे दिसतील. उगाच डोक्यात राख घालू नका. अनेक कामे प्रलंबित राहू शकतात. कमी बोलून कृतीवर भर द्या. आर्थिक बाजू सुधारेल. घरात किरकोळ कुरबुरीचे वातावरण राहील. आहारातील पथ्ये पाळावीत. मकर. नातेवाईकांशी सलोखा ठेवा. काही समस्या समोर येऊ शकतात. कार्यक्षेत्रात अनुकूल वातावरण राहील. योग्य ठिकाणीच पुढाकार घ्यावा. इतरांवर आपली छाप पाडाल. वादापासून दूर राहावे. आपली पत सांभाळून वागा. कोर्टाच्या कामात दिवस जाईल. काही कामे लांबणीवर पडण्याची शक्यता. कुंभ. स्वतःचे काम स्वतःच करा. गरजेची कागदपत्रे जपून ठेवा. अथक श्रमाचा थकवा जाणवेल. काही व्यावसायिक निर्णय घ्यावे लागू शकतात. आपल्याकडून उत्तम सहकार्याची अपेक्षा राहील. कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे. उत्तम संधी ओळखावी. अगळपगळ गोष्टी बोलू नका. चांगल्या गोष्टींचा अनुभव घ्याल. मीन. आर्थिक व्यवहार करताना दक्ष राहा. आपली मनस्थिती सुधारेल. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. आज कोणालाही उधारी देऊ नका. दिवस आनंदात घालवावा. व्यायामाचा कंटाळा करू नका. समोरच्यावर विश्वास ठेवताना सावध राहा. आत्मनिर्भर होण्याचा प्रयत्न करावा. मेहनत व परिश्रम कायम ठेवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.